अण्णा आहे काय कडे पुन्हा तानाचं काऊन बसला इथं? अण्णा का हो जाताना बघितलं इकडे दिसले आणि येताना बघितलं आता इकडे खाली दिसले, काय भानगड?
काय नाही नामदेवा, जरा बसलोय जरा वावराकडं ते.
वावराकडं? आणि आता वावराकडं बघायला काय अण्णा, वावरात हे सारे ढेकळच आहेत आता. वावरात पीक आहे का काय आहे ना, इकडे बघत बसले घर सोडून उन्हा तानाचं.
काय नाही आता कसं आहे नामदेवा, अरे हे शेवटचंच पानं वाटत आहे मला आता या जमिनी कमाया.
शेवटचं पान असं कम कोड्यात बोलत आहे? काही दुखत आहे का तुमचं?
नाही ना, दुखत असतं तर दवाखान्यात जाऊन नीट झालो असतो.
आबा काय तुमचं मला बोलणंच कळना आज कोड्यात चाललंय, काय नेमकं होतंय काय तुम्हाला? काही प्रॉब्लेम आहे का? काही चिंता आहे का तुमच्या पाठीमागं?
हा ना.
काय झालंय?
अरे नामा, पोर आले पुण्याहून गावाकडं.
मिलिंद आला काय?
हा ना.
मग चिंता चांगली खुशीची बातमी, पोरगं भेटायला आला आणि चिंता कम करीत बसले मग.
नाही ना, त्यांनी तर गोंधळात टाकले मला हे.
गोंधळात?
हा हा ना, काय सांगणार तुला आता.
अण्णा तुम्ही इथं बसले होय, तुम्हाला तिकडे घरातच पाहतोय.
काय म्हणतो?
तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायची होती.
काय?
आपण घर घेतलंय पुण्याला.
वा, लय भारी भारी रे, वा वा. किती खोल्या आहे पण?
To be H K Anna. Two B H K म्हणजे चार खोल्या आणि संडास बाथरूम सेपरेट आहे.
अरे वा, चांगलं आहे की मग, चांगलं आहे.
हो ना अण्णा.
किती पोत जाईन?
पासष्ट लाख रुपये किंमत सांगू.
पुन्हा महाग झालंय जरा रे.
हो ना, फार काळानुसार. मला तेच तुमच्याकडून थोडे हे पाहिजे होते, मदत पाहिजे होती.
अरे देतो की, लाखभर रुपये देतो ना, तू काय काळजी करीतो?
अण्णा लाख रुपयात नाही, मला पन्नास लाख पाहिजे होते.
अरे बाबा, पन्नास लाख? अरे एवढे कुठून आणू?
अण्णा आपण खालचं वावर विकून त्यातून होतील तेवढे.
येडा झाला का तू? शेती कुठे विकितो? शेती नाही विकायची हो. अरे पुढं तुलाच कामाला येईल ती.
अण् अण्णा आत्ताच ती शेती कामाला येत नाही तर पुढं कधी कामाला येणार आहे? नाही ते माझं ठरलं आहे, मी गिराईक पण बोललेलं आहे संध्याकाळी, मी विकणार आहे संध्याकाळी.
नाही, तुला सांगू का, वाडवडिलाची शेती विकून तिथं चार खोल्या घेणार आहे का तू? शेती मी शाप विकायचो नाही, विकू नाही द्यायचो नाही तुला.
अहो अण्णा, पण तिथं किंमत इतकी वाढलेली आहे, मला हप्ताच इतका पडन का माझं पगारातून सुद्धा भागू शकत नाही.
हे बघ, भागव नाही तर भाड्याची खोली घेऊन राहा. इथं शेती विकायची वडिलोपार्जित, तिथं चार खोल्या घ्यायच्या. आणि मला काय कुठं गाव सोडून लायतो का तू? शेती नाही विकायचो मी.
हे बघा अण्णा, आता शेती काय माझ्याच्याने होणार नाही आणि इथून पुढं पण मी ती काय करणार नाही. त्याच्यापेक्षा मला फायदा होईल असं काहीतरी हे करा. आणि
आजाने कमावलेली शेती ती माया बापासाठी ठेवली, माया बापाने मायासाठी, मी तुयासाठी, आणि तुला तुया पोरांसाठी ठेवावं लागत. शेती विकून उपर करतो का काय मला तू?
अण्णा तसं पण त्या शेतीत काही राहिलेलं नाही आणि माझे मुलं मोठे होणार, मग ते शेती हे बघणार. त्याच्यापेक्षा मला आत्ता कामाला येईल त्याला मला विकू दे तेवढी.
अरे काय बोलतो तू, काय विकायच्या गोष्टी करीतो? अरे त्या शेतीने तू शिक्षण केलं, तुया दोन बहिणीची लग्न केली त्या शेतीवर. अरे त्या शेतीवर तुला धान्य पाठवतो, एवढा मोठा केला, सारं घर चालत आहे, आणि त्या विकायच्या गोष्टी करतो? नाही जमायचं ते मला.
अण्णा मला ते विकावंच लागणार आहे. ते मी संध्याकाळी गिरायक बोललेलं आहे मला. बघा, मला संध्याकाळी तुम्ही येता का मी एकटा विकू?
अरे अरे काय बोलतो तू?
एवढंच ना, एवढं काय काळजी करताय? मिलीला सांगतो ना मी, ऐकन त्यो
ते ऐकत असतो होय आता, मला नाही वाटत ऐकत.
ऐकन, आम्ही सांगून बघतो, चिंता करीत नका बसू. हा, ते फ्लॅटला नादवलं त्याच्यामुळे ती काय राहिलं, बाकी
आयला डेपुटी दिसते ध्यान ती.
हा
काय नाही.
ओ डेपुटी, डेपुटी
का रे श्यामा?
अण्णा आहेत का ते?
हा अण्णाच आहेत.
पाहिलं का डेपुटी, आपण गावभर शोधतेत आणि ती त्यांना घेऊन बसलेत. अहो डेपुटी, त्या अण्णाला घरी पाठवा, ते घरी वाट पाहतात त्यांची.
हा जाते घरी.
अहो घरी जाते का वा, सगळं गावात पळापळ झाली, कुठे गेले अण्णा, कुठे गेले अण्णा, द्या पाठवून पटकन.
ए बगळे, अरे मी काय आता घेऊन बसलो, ते घेऊन बसले तर तू नको लांबून शाळा हाकू, इकडे ये.
खुशाल निवांत सावलीला बसले तर तिथून आपल्याला हे करते.
बरं आलो आलो. चल काय म्हणतात बघू.
दिवसभर हिंडायचं रोडने इकडून तिकडून, दोन रुपये कुठं भेटते, टाऊक भेटतोय का प्यायचं प्यायचं, बस एवढंच डोक्यात.
काय आजकाल पोरं कामं करीना.
बरं तुम्ही काळजी करू नका, लय चिंता नका करू. आता ह्या वयाला आहे ना चिंता नाही उपयोगाची.
पाहिलं का काय डेपुटी, तुम्हाला खरं काही काम नाही राव, कुशाला अण्णाला घेऊन तुम्ही बसले इथं.
तू काय बावळट आहे का काय? मी कशाला अण्णाला घेऊन बसलोय? अण्णाची येऊन बसले होते, मी जाता जाता बघितलं जाऊ इकडे आलोय.
अहो अहो अण्णा काय झालं? अहो घरी तुम्हाला सांगतो, पार पाहिला, मंदिर पाहिलं, गावात इकडे इकडे शोध येतोय, घरी सगळी शोधाशोध सुरू झाली. कुशाल तुम्ही दोन तीन तास झाले घरातून बाहेर येतं.
दोन तीन तास झाले
मग अहो जेवले सगळं नाही तर अण्णा.
होय अण्णा.
ती नानी आहे ना मरणाची ती चिंता करू राहिली, कुठे गेलेत कुठे गेलेत कुठे गेलेत.
अण्णा घरी सांगून यायचं नानीला, ती म्हातारी बघत ती तुम्ही इकडे चिंता करीत बसा, ती म्हातारी तिकडे चिंता करीत बसा. घ्या घ्या जेवाला आधार करून काहीतरी मग आपलं.
सांगून येत जा ना तुम्ही.
मी काय म्हणतोय,
या वयात मी म्हातारा घोडीचं झालं राव, काय उगीच.
अरे म्हाताऱ्याला काय बोलतो तू, काय खोडी झालं का बस, काय आहे का माहिती तुला काय झालंय?
काय झालं?
वेगळ्या गणगणित आहे जरशी.
घनघन काय झालं अण्णा?
हम्म अरे मिलिंद आलाय, त्यांचं पोरगा आलंय पुण्याहून.
त्यांनी काय केलं?
त्यांनी काय नाही केलं, आता काय सांगायचं तुला. ते म्हणतोय जमीन विकायची आणि तिकडे फ्लॅट घ्यायचा आहे पुण्याला, आणि ह्या माणसाच्यात आयुष्य जमिनीत गेलंय, ह्या डोक्यात झाली गणगण चालू.
कायला हे पोरं शहरात सोडले ना असे कमी वागते तेच कळत नाही बुवा.
त्यांची बी चुकी नाही, शहरात सोडले तर तिथं तर काय भेटत आहे तेवढ्या ह्याच्यात, तो या लक्षात यायना. आणि या माणसाला जमीन नाही सुटणार.
अण्णा ते जाऊ द्या, तुम्ही घरी चला बरं. अहो ती नानी सुद्धा उपाशी आहे तुमच्यामुळं.
अण्णा चला घरी, मी सोडतो तुम्हाला आणि मिलिंद बरोबर बोलतो, मी सांगतो समजून त्याला.
नको ना आमा, म्हातारी हलक्या काळजाची, तू आला ना घरी विषय होईल, तिला माहीत झालं ना ती जीवाला खात बसन, त्याच्यापेक्षा नकोच.
म्हणजे नानीला हा विषय माहीत नाही होय.
मी सांगितलंच नाही.
मग काय घरी जाऊन उपयोग आहे तुमच्या, तिथे विषय निघणार त्याच्यात ती अजून नाराज होणार.
मग
एक काम करा अण्णा, तुम्ही माझ्या घरी चला, मी बी जेवलो नाही अजून, आपण दोघं बी माझ्या घरी जेवू आणि तिथं मिलिंदा बोलून घेतो मी. ए तुम्ही दोघं जा रे, मिलिंदा घेऊन या.
हो
अहो, बोलायला कशाला पाहिजे, फोन लावून बोलून घेतो ना.
बरं काय करायचं कर, फोन ला, व्हिडिओ कॉल कर, नाही तर व्हॉइस कॉल कर, पण त्याला माझ्या घरी घेऊन ये. चला तुम्ही चल.
आम्ही बी जेवलो नाही डेपुटी यांना शोधायच्या ना.
अरे तुम्हाला बी जेवू घालीन का, तुम्हाला वाऱ्यावर सोडीन मी. या हा ये, चला हळूच या, तुम्ही जेवून यायचं ना.
मग आलोच मिलिंदला घेऊन आम्ही. आता अण्णाला शोधायच्या ना आता.
नाही ना, काय डोक्याचा गोंदा झाला.
चल गोंधळ झालाय तुमचा सगळा.
झालं, आपण मिलिंदला शोध आणि घेऊन येऊ. चल.
फोन लाव, व्हिडिओ कॉल.
होय.
तेव्हा तुम्ही काय माझ्यावर दबाव आणू नका. माझा निर्णय ठरलेला आहे अण्णा, मी शेती विकणार आहे म्हणजे विकणार आहे.
अरे दबाव नाही आले आम्ही तुला समजून सांगतोय, दबाव काय याच्यामध्ये. घ्या अण्णा घे, हा बघायला द्या. हे बघ मिलिंद, तुझ्या दृष्टीने बी बरोबर आहे, तुला वाटतंय जमीन विकली की मला पैसा येईल, फ्लॅट होईल, पण ह्या माणसाकडे बी बघ ना, आज ह्या माणसाने आतापर्यंत जमीन तुझ्यासाठी राखून ठेवली, त्या जमिनीच्या जेव्हा तुमचे शिक्षण केले, तुझ्या दोन बहिणीचे लग्न झाले त्याच्यावर, हा आबाने थोडेफार ते चाललंय ते आबाचं धान्य बिन्य होते ते तुम्हाला तिकडे पोस्ट करते. मला सांग, आज जर जमीन विकली तर आज गावातून तुम्ही उपरेच झाले ना रे.
हे बघा डेपुटी, मी जमीन विकायचं म्हणतोय, मी घर ठेवलं आहे यांच्यासाठी, घर नाही विकायचं.
अरे बाबा घर ठेवलंय मान्य आहे, पण घरात बसून राहील का माणूस? या माणसाला घरात बसायची सवय आहे का? रोज शेतीत जाऊन काहीतरी कुटुरुटू करतो, आपल्या डोळ्या देखत आपली शेती दुसरा कोणीतरी करतोय, या माणसाला खपणार नाही ते, मग कुठं राहील तो?
तुमचं म्हणणं मला पटतंय डेपुटी, पण आता कसं आहे, त्या लोकेशनला मला परत फ्लॅट जर घ्यायला गेलं तर त्या लोकेशनला भेटणार पण नाही आणि मला परत जास्त पण ते खर्च लागेल सगळं. आणि तशी बी अण्णानंतर ती जमीन माझ्याच नावावर होणार आहे. मग आत्ता विकली काय नंतर विकली काय?
अरे मिलिंद, तुला माहीत आहे का तुझ्या आजीनी आणि आजीनी जमीन कशी घेतली ही तरी तुला माहीत आहे का? हा, अरे इतके काबाड कष्ट केलेले त्या आजीचे सगळे दागिने इकले होते आणि तुझ्या आज्यानी हाताने हिर खांदलेली आहे ती, आणि त्या हिरीला जे पाणी आहे ना, आज बी अख्ख्या गावात पाणी नाही तेवढं पाणी आहे, आणि तू चालला वावर विकायला. अरे हे माणूस राहीन का असा?
आणि अख्खी वस्ती त्या विहिरीवर पाणी पिते.
विहिरीवर पाणी पिते आज बी, उन्हाळ्यात पाणी नसलं तर चालला विकायला.
मिलिंद, तू विचार कर. हा, तू आज फ्लॅट घेऊन राहिला पुण्यामध्ये, बरोबर आहे की नाही? काय पन्नास लाख पासष्ट लाख काय असेल ते असेल. तुम्हाला सांग, दहा वर्षांनी त्या फ्लॅटची किंमत कमीच होणार ना रे? हा सांग बरं.
बरोबर,
आणि तीच जर आज तू शेत जमीन विकली, पुढे जर तुला शेती घ्यायची म्हटलं तर मिळणार आहे का?
तुमचं खरं आहे शामराव, पण मी पण आज अकरा हजार रुपये भाडं भरतोय. हे दरवर्षी वाढतच चालणार आहे. पुढच्या वर्षी पंधरा हजार, वीस हजार. मी एवढं भाडं समजा भरण्यापेक्षा तर सगळं माझं भाड्यातच जाईल ना ते. त्याच्यापेक्षा फ्लॅट घेतलेला मला फायद्यात राहील.
डेप्युटी, मोठा प्रश्न आहे बा आता ह्यो. आता मिलिंद म्हणतो ते बी खरंच आहे त्याचं, कारण कसं आहे, भाडं वाढतच राहणार आहे. त्याच्या आयुष्याची कमाई जर त्या भाड्यातच गेली तर तो कधी मालक होणार त्या घराचा?
हो ते ठीक झालं, पण आत्ता जमीन विकायची आणि ते चार खोल्याचं घर घ्यायचं. आणि मला सांगा, तू म्हणला तसं त्या जमिनीला पुढं किती भाव येईल?
नाही ते तर आहेच डेप्युटी, खरं आहे. कारण आज तुला सांगतो मिलिंद, आज तू जमीन घ्यायला गेला ना कोणी विकायला तयार नाही, आणि भविष्यात जमिनीलाच महत्त्व येणार आहे. मला सांग, आपण कितीही कमवलं तर शेवट खाण्याशिवाय पर्याय आहे का आपल्याला? शेतीतून जे येते त्याच्यावर चाललंय ना सगळं.
बरं मला काय म्हणे मिलिंद, तुझं लहानपण इथं गेलंय, झालं तू नोकरीला लागला, शहरात गेला, ठीक आहे. तुझं लहानपण ह्या गावात गेलंय, ह्या शेतीत गेलंय, मग तुझ्या लेकरा बाळाला बी वाटेल ना आमच्या बापाची जमीन असावा, आमच्या बापाचं गाव असावं. एकदा जमीन विकल्यानंतर तू बी गावाकडे येणार नाही. येईल का यो गावाकड?
कशात येतो तू?
हा, तुझी गावाकडची नाळच तुटली ना.
नाही अण्णा, पण मी फ्लॅट घ्यायचा निर्णय घेतलेला आहे. मी फ्लॅट जमीन विकून घेणारच आहे.
सांगा आता अण्णा काय करायचं, आपण मस्त समजायचा प्रयत्न करतोय. हा, ते जर ऐकत नसलं तर आपण काय करणार आहे?
आत्ताच्या पोरांना ह्या गोष्टी कळत नाही रे बाबा. जमीन ही आई असती.
एक काम कर ना मिलिंद, खरं आहे ना, मी काय म्हणतो मिलिंद, तू आता टू बी एच के विचार करतो तर मग छोटा घे ना फ्लॅट एखादा, होय काय
नाही तर भाड्याने राहा ना, काही दिवस भाड्याने राहा ना.
हा
तुझ्या पगार वगैरे वाढवतो रे ना, काही दिवस भाड्याने राहा. लय टू बी एच के मध्ये राहायचे तर वन बी एच के घे, वन आर के
काय
हा हे बरोबर आहे.
घे, नवरा बायकोचे तुम्ही दोघं. कशाला जमीन विकतो गावाकडची?
आणि मी काय म्हणतो डेप्युटी, यांनी ह्या जमिनीवर जर एखादा जोडधंदा सुरू केला शेतीतला तर याचं जे भाग भांडवल ते बी त्याला काम आहे ना पुढं घ्यायला.
आता कसं लाखात एक शब्द बोलला शामराव. अरे इंजिनियर पोर तुम्ही, आधुनिक पद्धतीने शेती करायची. आता यांचे गेले दिवस पारंपरिक मध्ये. तू जर आधुनिक पद्धतीने शेती केली, नवीन टेक्नॉलॉजी काही आणली, गावाला फायदा होईल, तुझ्या कुटुंबाला फायदा होईल, शेती तशीच राहील. अण्णा आहे ना मागं लक्ष द्यायला. आणि तुला सांगू का, तुम्ही ना हुशार पोरं येतं. आज तुला नशीब तू तो एवढं चांगलं आहे, तू नोकरीला आहे. नोकरी करून जर शेतीला जोडधंदा केला ना आणि काही उद्योग जर मोठा उभा केला ना, आज तू डबल फायदा करून घेशील, माहिती आहे का? आणि तुला सांगू का, शेती आहे ना विकायची नसती, जपायची असती. काळी आई आहे आपली.
तुमचं म्हणणं पटतंय डेपुटी मला. मी असा विचार केलाच नाही पहिला.
तू तुझ्या पद्धतीने शेती कर, तो डोकं लाव, मी कष्ट करीन, अजूनही दिवस दिवस कष्ट करीन, तू घाबरू नको.
ह्यो अण्णा अजून थकला नाही, किती काही कष्ट करीत, फक्त तू शेती करायला तयार राहा.
बघ मिलिंद, अण्णा शरीराने जरी थकला असला ना तर मनाने किती खंबीर आहे अजून, तुला किती साथ द्यायची म्हणतोय.
अहो खरंय डेपोटी, शरीराने जरी थकला असला ना तरी मनाने टवटवीत आहे, पण कधी जर घाळ पटला ना आपलं ते तरतरी आणायसाठी.
अरे गपरे तरतरीवाल्या, काय आपलं तू मध्येच काहीतरी असं तरतरी येणार भाऊ काय.
बरं डेप्युटी, मला संध्याकाळी निघायचं आहे, मी निघू का?
हा विचार कर. हो
हो.
नामा श्यामा आबा पोर जरा नाराज झालाय हो.
का येळ लागन ते आता त्यांनी बरोबर विचार मांडलाय, त्याला विचार करावाच लागन.
अण्णा अण्णा तुम्ही अजिबात आता विचार करू नका.
काळजी वाट
नाही काय नाही काही, तो बरोबर होईल. थोडा वेळ लागतो माणसाला थोडंसं उमजायला, पण मुळात तात्पुरता आता आहे ना शेती विकायचा प्रश्न तर थांबलाय.
सगळं थांब, त्याला सांगितलंय तो पोरगा हुशार आहे, विचार करीन आता शेतीचा विकायचा प्रश्न येणार नाही. तुम्ही आता तुम्ही दुसरी डोक्यात भोगा लागा घेऊ, मा पोरगा नाराज झाले म्हणून, बरं का?
नाही नाही
मला माहिती आहे तुमचा स्वभाव, एक सुटलं की एक डोक्यात घेतात.
हा, आणि आता जेवता न जेवता बाहेर नाही पाडायचं.
नाही.
ए जेवायला वाट गे.
हा.
ए अरे पोरा
का अण्णा?
थांब थांब ना. हे धर पोरा, राहून दे.
काय
काय नाही, पैसे दीड एक लाख रुपये आहेत आणि तुझ्या आईचे दागिने सोन्याचे, त्याचा काय उपयोग आहे आता? त्याच्यापेक्षा हे मोड्यावर तुझे पैसे या कामाला तरी येते ना फ्लॅटला, तेव्हा हे घेऊन जा. अरे शेतीतून उत्पन्न झाल्यावर दागिने परत घेता येत्या, याचा काय उपयोग आहे? त्याच्यापेक्षा ने तुला कामाला येत्या. हा हा.
चला अण्णा येऊ का?
ए भाऊ सोडायला येऊ का तुला?
नको अण्णा, एवढ्या उन्हाचं कशाला येता.
अरे आलो असतो ना.
अण्णा काळजी घ्या, येतो मी.
हा तू तुझं पे फोन करा, काळजी घे रे.
हा हा अण्णा हो.
काय आणायचं शेट? चार नंबरला सहा वडापाव.
बर बर.
आलो आलो.
दाजी या दाजी बसा. दाजी तुम्हाला सांगतो, हे फाट्यावरच आहे ना संजीवनी हॉटेल, इतकं फेमस आहे ना इथं. तुम्हाला सांगतो गरम गरम वडापाव, जिलेबी, बुंदीचे लाडू, गुलाबजाम आणि मिसळ तर आहे ना अप्रतिम मिळते इथं. काय भाचा काय खाणार मग?
मामा एक मिसळ पाव सांगा.
मिसळ खायची तुला? अरे एक नंबर मिसळ आहे संजीवनीमधली. हा दाजी तुम्ही
सांगा ना मग मग.
नाही, संजीवनी हॉटेल चांगलं आहे. हा रस्सा वडा सांगा.
मग हा रसवडा सांगायचा. अय अरे कोणी आहे का नाही इथं?
हा बोला ना शेठ.
अय एक मिसळ बरं का, आणि दोन रस्सा वडा आणि एक पाणी बॉटल पटकन आणायची बरं का.
हा
हा दाजी चला, तुम्ही वा पुढं, मी आलो बिल देऊन. हा किती झाले दोनशे वीस का?
दोनशे वीस रुपये.
आपल्या जालूच्या नावावर म्हणा.
बर बर ए जालू,
येऊ का जालू? चला.
आवरलं सगळं शेठ काम आपलं, तेवढं बघा ना.
अरे तुला तीनशे रुपये रोज आहे ना, म्हणजे दोनशे वीस रुपये तो मित्र नाश्ता करून गेला, हा तो ऐंशी रुपये घेऊन जा, म्हणजे ऐंशी रुपये घे आणि उद्या ये कामावर.
हा हा हा.
कोण वाढ आहे गावामध्ये?
लय ऊन म्हणजे आता ते बोरला पाणी कमी पडलंय, गावात प्यायचे पाणी टंचाई होईल.
ए माणसं दिसते की नाही?
अरे काय आलं?
काय झालं, कमून तोंड टाकून वाढायला?
काय नाही डेपुटी,
अरे काय नाही झालं म्हणतो, मग रडतो का म्हणून?
हा अरे काय आलं जालू सांग.
डोळ्यातून पाणी आलं त्याच्या. काय झालंय?
हा डोळ्यातून पाणी आणलंय.
काय नाही डेपुटी,
अरे काय नाही म्हणतो, डोळ्यात पाणी येतंय झालं, काय झालंय सांग.
हे याला तू कुचमून बरोबर वाटत नाही बरं का. तू असा हसतो खेळतो ना ते भारी वाटत आम्हाला, असा कुचमला कस तरी वाटत.
हा
काय झालं सांग बरं.
काय झालं काय सांग.
मी हॉटेलमध्ये कामाला जात होतो.
मग
हा
मालक मला तीनशे रुपये रोजंदारी देत होते.
पैसे दिले नाही काय मग?
मग पैसे दिले नाही काय मालकाने?
नाही पैसे देत होते टायमावर.
मग
श्याम आहे ना,
हां
कधी यायचा अधून मधून
हां
उधार खाऊन जायचा.
हा
तो आहे ना वर.
हा
हे श्याम्याला काही लाजच नाही भाऊ.
आणि आज आला त्या संग कोणतरी पोरगं होतं आणि दोनशे वीस रुपये बिल करून गेला. मालक म्हणले इधर तुझे ऐंशी रुपयेच राहिले, तुझा मित्र आला तर ते उधार करून गेला, ते काटून घेतले.
अरे त्याला मग झटकायचं ना, आईला फुकटचं खाऊन जाते, खाऊ खाऊ काच झालाय डबल.
अरे तो त्याचा जोडीदार, हे याचा जोडीदार, यांचे दो एकमेकच आहे, त्याचं बिनलाच आहे. आणि हे बोलत नाही काही जोडीदार असल्यामुळं, पण तो काय मजा येईन तो खाऊन जाईन. आणि तो तीनशे रुपयावर आज काम करतोय, तुला तरी कळायला पाहिजे. आणि मालकाने काय सांग, मालकाला सांगून ठेवायचं माझ्या नावावर आलं कोणाला उधार द्यायचं नाही
हा मालकाला सांगून ठेवायचे याच्या नावावर बिल त्याच्याकडून घ्यायचं, माझं काही कारण नाही.
यायचं म्हणून. असं तू रोज काम करीत आणि ते रोज येऊन तुला हे करीन.
चहा पाण्याचं जाऊ द्या हो, कधी येतो नाश्ता बिष्टा करून जातो.
आता मित्र खात्यात म्हणलं जाऊ द्या एकदा दोनदा, पण ते रोजच सोकला. हे बघा फक्त ऐंशी रुपये उरलेत. आता काय नेऊ किराणा ऐंशी रुपयाचा? मला आईने साखर तेल मीठ सांगितलं होतं. चला येऊ का?
अरे तू तुझी चुकी आहे, एकदा सांगतो त्याला की प उधार खाऊ नको म्हणून माझ्या नावावर.
जाऊ दे आता डेपुटी, येऊ का?
बरं थांब, त्या श्याम्याला फोन लावितो.
डेपुटी त्याला म्हणावा अर्जंट काय.
ते बिनलाज आहे हो, त्याला काय ऐकलं तर पत्ते आहे, कष्ट करतोय माणूस, त्याचं काय काही नाही. हॅलो, कुठं आहे रे श्यामा? घरी आहे का? एक काम करे, मारुतीच्या मंदिर पशी बरं. हा काम आहे तो प अर्जंट आहे. हा ये ये. अरे आज काम आहे, जेवायला जायचं आहे आपल्याला. हा ये, पिशी घेऊन नको येऊ, एकटा ये.
हा पिशी घेऊन येतो.
हे असं आहे, जेवायला कुठं जायचं, पिशी घेऊन येतो.
हा हिला जेवा येईल तर चल बरं.
चल जाऊ तिकडे. सदा काही म्हण बरं का, आपल्या गावात फुकट खाणारी संख्या वाढत चालली.
लई हा हे आलं आलं.
इलेक्शन आलं काही आलं,
सरक अय बाजूला, अरे सरक ना, बसू दे ना जरा.
सरक ना जालू, गावातला प्रतिष्ठित माणूस आल्यानंतर बसून देत जाणार.
प्रतिष्ठित म्हणजे मानव जू ठेवलं ना तर अजिबात कूड हाडाला लागायची ना, एवढं प्रतिष्ठित आहे.
बरं काय म्हणतो डेपुटी?
अरे आपला हे जालू आहे ना, जालू हॉटेलमध्ये लागलाय कामाला नोकरीला, आणि पार्टी द्यायची म्हणतोय.
बर
लय दिवसातून चाललं होतं, म्हणलं शामरावला पार्टी देऊ.
तुम्हाला आज माहीत झालं होय?
हा
सात आठ दहा दिवस झाले कामाला लागलाय तो, आणि आज पार्टी देतो काय तो?
हा ना,
हा तुम्ही नक्कीच लय घोड्या बसवलाय त्याला. मरणाचा चिलटा भोरटा तो का पार्टी द्यायचा आहे?
हा तो नाही चहा बी पाहिजे अजिबात.
नाही देत जमत नाही ना.
होय श्यामेला काय देणे नाश्ता चहा कधीच काय नाही देत आहे ना.
असं काय आपल्या ते खाता येत ती काय.
हा
बरं मग मी काय म्हणतो, चिकन घ्यायचं का मटन घ्यायचं? हा
मटणच घेऊ ना मग,
मटन घ्यायचं म्हणतोय.
नाही नाही बोकडेच घेऊ ना एखादा,
बोक बोकडाचं घेऊ.
बोकड्यात किती घ्यायचं?
चार जण म्हणलो दोन एक किलो घेऊ मस्त पैकी. एक किलो आहे ना
म्हणजे इकडं आणायचं म्हणतो हॉटेलवरच खायचं.
हॉटेलवरच खायचंय.
ढाब्यावर जाऊ ना, तिथं कसं काय माहिती आहे का, दोन तीन प्रकार करता येतील.
हा
लिक्विड फ्राय घेता येईल, पिवळं बी उकड घेता येईल, आणि काळा मसाला मस्त एकदम चोपून आणता येईल.
मग काय करू, एक किलो जादा घेऊ, अजून तीन किलो घेऊ का चार किलो घ्यायचं?
<laughs> चार किलो कशाला डेपुटी?
अरे कुठं ते चार ज्याला का पार्टी देत असतो का आपण? चार किलो घेऊ ना, त्याला गाडू ना चार किलोला.
नाही नको नको नको, अर्धा किलो घेऊ, जास्त अडीच किलो घेऊ.
किती आयला बघा, आपण म्हणतो चार किलो नाही म्हणतो अडीच किलो.
अडीच किलो बस होईल. नाही एवढं काय करायचं, एक एक किलो कोण हा पुरण ना.
पुरण का अडीच किलो पुरण का? हा पुरण ना.
जमन मग जमन.
अरे नालायका फुकट म्हणलं का सारा घरदार येतं तुमचं. तो कधीच्या नवत नोकरीला लागलाय आता, तीनशे रुपये रोज त्याला, आणि तिथं जातो दोन चार दिवसाला मिळून चहा बिस्किट भेळ खाऊन येतो. हा
अहो डेपुटी आजचं दोनशे वीस रुपयाचं बिल करून आलाय. नालाय का जातो तर जातो, अजून कोण पाहुणे पोरग घेऊन गेलाय.
कोणाची काय गरज असती काय नाही, तो कशासाठी कामाला जातोय? हा तीनशे रुपये रोज त्याला, तो अडीचशे तीनशे रुपयाचं खाऊन येतोय, आणि त्याला उरत आहे का ऐंशी रुपये दिलेत मालकाने त्याला. काय तोंड बारीक करतो? आता म्हणत होता चार किलो मटण घ्या, चार किलो.
चला हा
का रे चोकला का काय तू आयतं खायला चोकला?
चला
त्यांनी ते नको करू, त्याचे पैसे देऊन टाक. एकशे दोनशे वीस रुपये दे त्याचे, दे त्याचे. नाही तुझ्या घरी जाऊन बायकोला सांगल की असं करतोय म्हणून याला का काय
देऊन टाक, ही दोनशे नोट दिसते बाहेरूनच, देऊन टाक.
ते दे दे आणि पैसे असल्यावर जरा खर्च करेल स्वतःचे.
बायकोला वगैरे नका सांगू घरी वगैरे.
हा, आणि म्हणतो ते चहा नाही पाहिजेत, वीस रुपये दे वीस.
याला
चहा पाणी पित आहे कायम, ते तर राहिले, पण आता नाश्ता बिष्टा
अरे ह्यो लाख फक्त कळस तर आवाज दुसऱ्या गावात जरी कंदुरी असली ना तरी हे खायला जात नाही.
आ
श्यामा तुला खरं सांग का, तो वय बघून तुला बोलू बी वाटत नाही, पण तुया पोरगाळ बारगाळपणा लय, तुला हे कळत नाही. एकमेकाचं समजून घ्यायचं. मित्र आहे तुझा, त्याची आर्थिक परिस्थिती काय आहे, त्याचं चाललंय कसं, का उगा आपलं जायचं तिथं खात बसायचं काही बी.
एखाद टायमाला चहा पाण्यापुरतं ठीक आहे, तू तर रोजच चाललाय. अहो मागच्या आठवड्यात सुगंधाला घेऊन गेलो होते तिथं, मला वाटलं यांनी पैसे दिले असतील, ते बी त्याचीच माथी मारले असतील त्यांनी.
आणि हे बरं का, म मैत्री मैत्रीच्या ठिकाणी आणि व्यवहार व्यवहाराच्या ठिकाणी. आपल्याला माहिती आहे ना आपल्या मित्राची आर्थिक बाजू कमकुवत आहे, तर त्याला चुकून नाही खायचं, आपण त्याला मदत कशी होईल हे बघायचं. का तू गरीब तिथं बिचारा काम करतोय तीनशे रुपये रोजानी आणि तू तिथं जाऊन खातो आणि तो पैसे खिशात पैसे, हे पटायला पाहिजे तुला. किती फायदा घ्यावा कोणाचा.
बरं बरं, बाहेर खायची गरज आहे का तुला काही? अरे हे हे चाललंय ना पुढे, जरा पोटाला बी आराम दे ना, का भेटत आहे म्हणून खातोय?
त्याच्या तोंडाला मुसका बांधायला पाहिजे. तो फाटीवर ना फाटीवर निसता हिंडत असतो.
मुस्क नाही.
राम राम झाला कशा कटा कशा पास्ता कशा हाय का भेळ, तेच चालू आहे रोजचं. याला लोक आहेत ना काना डोळा करून असे म्हणतात आला चला असं बंद कर आता.
हा, लई चहाच्या माग नको लागू, शुगर होईन.
आणि तू जर पाहत राहा त्याच्या हॉटेलमध्ये दिस तुला, मग तुला नाही एखादा दिवस गाडला तिथून पुढे आम्ही
चुकलं डेपुटी सदा भाऊ माझं, तुम्ही म्हणता ते एकदम बरोबर आहे. मैत्री मैत्रीच्या ठिकाणी आणि व्यवहार व्यवहाराच्या ठिकाणीच करायला पाहिजे. मी त्याचा गैरफायदा घेतला.
तुम्ही तिघं बी आहे ना चहा प्यायला येऊन द्या.
तुझ्या
बघा जागीरदार डेपुटी.
जागीरदार चहा प्यायला या आता ऐंशी रुपया करता रडत होता आणि चहा प्यायला हे तू आहे ना याच्यामुळेच ह्यो लाडून जातोय चहा प्यायला या.
अहो घरी म्हणलं मी,
मग घराचं नाव कधी घ्यायचा?
हा
आम्ही गेलो.
म्हणले मोठे डेपुटी.
हा,
मन लय मोठं आहे ना, ज्या त्या ठिकाणी नको मन मोठं दाखवीत जाऊ. आपल्या घरी मन मोठा ठीक आहे, इकडे बाहेर नको लय मोठं करीत जाऊ.
जिथं दाखायचे तिथं दाखव, नाहीतर धनानी छोटा होशी ना, असे मन मोठं इथं नको दाखवू, ज्याच्या पैसे दाखवायचे तिथं दाखव.
हो सदा भाऊ एवढं काय माफी ना माफी माफी.
अरे ऐंशी राहिले.
बरं जा आता, त्याला येड्या नको करीत जाऊ. जा आता घरी पळ, काय नाही सामान नाही. आणि चल चल मी सांगितलं आता तुला वडापाव. होय.
हा हा, त्याला चांगलं तेलकट चारू.